iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. विरोधकांनी विटामध्ये समाजहिताचे कोणतेही काम केलेले नाही. लोकनेते माननीय हणमंतराव पाटील साहेबांनी व माननीय सदाशिव भाऊ पाटील या शांत संयमी नेतृत्वानं विट्याचा कायापालट केला आहे. विट्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप सत्तेबरोबर राहण्याचा निर्णय मी व सदाशिव भाऊ पाटील यांनी घेतला आहे, असे प्रतिपादन मनमंदिर समूहाचे सर्वेसर्वा माननीय अशोक भाऊ गायकवाड यांनी केले. ते प्रभाग क्रमांक 9, नेवरी नाका, पाटील वस्ती, डौरी गल्ली व नेहरू नगर येथील नगरपालिका निवडणूक पार्श्वभूमीवर प्रचार दौऱ्यात बोलत होते. माननीय अशोक भाऊ पुढे म्हणाले की लोकनेते माननीय हणमंतराव पाटील साहेबांनी विट्याला वळण लावले. संस्कारक्षम विटा शहर निर्माण करण्यासाठी आपली हयात घालवली. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. तोच वारसा माननीय सदाशिव भाऊंनी पुढे चालवला आहे. विट्याच्या विकासामध्ये पाटील कुटुंबियांचे योगदान व त्याग मोठा आहे. विट्याच्या जनतेनं विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये. भाजप पक्षाशी एकनिष्ठपणे राहावे. माननीय सदाशिवभाऊ पाटील म्हणाले की कोणीही दबावाला बळी पडू नका. सर्वसामान्य तळागाळातील लोकापर्यंत उमेदवार मयुरेश गुळवणी व सौ सुनीता गोविंद भिंगारदेवे यांचे कमळाचे चिन्ह पोचवून बहुमतानं विट्याच्या नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवा. ही नगरपालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या गावात शांतता व सहृदयपूर्ण वातावरण टिकवण्यासाठी आपली सत्ता कायम राहणं आवश्यक आहे. सर्वांनी भाजपच्या पाठीशी ठामपणे राहा. स्वागत प्रास्ताविक विनायक पेटकर व प्रफुल भिंगारदेवे यांनी केले. यावेळी सतीश पाटील, भगवान पाटील, विवेक शिंदे, राजेंद्र शिंदे, दहावीर बापू शितोळे, मधुकर माने, स्वराज पाटील, सुभाष नांगरे पाटील, सुरेश शितोळे, अवधूत देशपांडे, आनंदराव पाटील, अमोल पाटील, हणमंत पवार, अशोक पाखरे, गुलाब कदम, स्वराज पाटील, सुनील पाटील, गणेश पाटील, सतीश गायकवाड, जमीर मुल्ला, निलेश भोसले, भरत भोसले, पवन भोसले, दीपक भोसले, पोपट कांबळे, शिवाजी भोसले, सूरज भिलारे, सागर कारंडे, विक्रम शिकलगार, साजिद शिकलगार, पांडुरंग पुणेकर, प्रसाद गणेशकर, नाना कुंभार, रवींद्र भिंगारदेवे, अभिजित भिंगारदेवे, अभिषेक भिंगारदेवे, सचिन भिंगारदेवे, काका सकट, संतोष भिंगारदेवे, रोहित भिंगारदेवे, हर्षवर्धन भिंगारदेवे, मुकेश भिंगारदेवे, प्रणय भिंगारदेवे, सौरभ भिंगारदेवे आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.